सर.
सध्या उन्हाळ्याचा दिवस चालू आहेत, उन्हाची तीव्रता वाढलेली आहे, त्या अनुषंगाने पाण्याची मागणी जास्त होत आहे. परंतु महापालिकेकडनं जो पाणीपुरवठा होतो तो काही अंशी बाधित झालेला आहे. त्या अनुषंगाने तसेच येणाऱ्या मान्सूनच्या दृष्टिकोनातून नाले साफसफाईसारखी आपत्तीच्या निमित्ताने काही कामं चालू आहेत. या सर्व बाबीचा विचार करून झोन ऑफिस आणि मुख्यालयातील तांत्रिक संवर्ग यांच्यामध्ये समन्वय असावा यासाठी महापालिकेमार्फत पालक अधिकारी अशा पद्धतीची एक एक यंत्रणा आपण तयार केलेली आहे. त्यासाठी उपायुक्त लेवलचेच अधिकारी हे दोन झोनसाठी एक उपायुक्त अशा पद्धतीने पालक अधिकारी म्हणून नियुक्त केलेले आहेत. जसे की झोन क्रमांक एक आणि दोनसाठी श्रीमती सुप्रिया टवलारे, तीन आणि चारसाठी श्री संधू, पाच आणि सहा झोनसाठी श्री गाडवे असे हे उपायुक्तांची नियुक्ती केलेली आहे. लोका नागरिकांसाठी पाणीपुरवठ्याची तक्रार असू द्या, ड्रेनेजची तक्रार असो किंवा नाले साफसफाईबद्दल किंवा लो लाईंग एरियामध्ये उद्याच्या पावसाळ्यामध्ये पाणी साचणार आहे अशा पद्धतीच्या ज्या तक्रारी येतात त्या तक्रारीचं निरसन मुख्यालयातील तांत्रिक संवर्ग आणि झोन ऑफिसची काही यंत्रणा यांचा एकत्रित संवर्ग संपर्क करून त्याद्वारे काम करण्यासाठी आपण ही तात्पुरती व्यवस्था केलेली आहे. यामध्ये पूर्ण आपल्या ज्या एम आर सीच्या एजन्सीज आहेत त्या उपायुक्ताच्या अंडर काम करत असल्यामुळं त्यांनाही वेळेमध्ये या तक्रारीचं निवारण करता येणार आहे. त्यासोबतच त्यांना काही निधीही उपलब्ध करून दिलेला आहे की जो अत्यावश्यक कामासाठी त्यांना वापरता येईल. यामुळे नागरिकांना वेळेत सेवा भेटेल आणि नागरिकांच्या तक्रारी दूर होतील, हा आमचा याबाबतचा मानस आहे.
आवाहन काय कराल नागरिकांना?
नागरिकांना नागरिकांच्या माहितीसाठी आपण या संपर्क अधिकाऱ्यांचे, पालक अधिकाऱ्यांचे नंबरही पब्लिश करणार आहोत. आपल्या ज्या तक्रारी असतील किंवा आपल्याला जर यांना भेटून निवेदनं द्यायचे असतील तर त्याचा उपयोग आपण करावा, जेणेकरून आपल्या तक्रारी आणि मागण्या या लवकरात लवकर मार्गी लागतील.